मुरांबा मालिकेच्या आजच्या भागाचे अपडेट जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. चला तर मग अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या या व्हिडिओला. तर आता आपण इथे पाहतो की आता मालविका म्हणत असते, मी इथे चिठ्ठी लिहून ठेवली होती, हे बघा इथेच ठेवली होती. त्याबरोबर सगळेच जण आता ती चिठ्ठी कुठे आहे हे पाहायला लागतात. त्यावेळी आता लगेचच इरावतीला आठवतं की ती तिकडनं चाललेली होती आणि त्या दरम्यान तिची नजर बरोबर त्या चिठ्ठीवरती पडली आणि त्या चिठ्ठीवर नजर पडल्यावर तिने बघितलं तर मालविका काय करते, मालविका देवापुढे दर्शन घेते. मग इरावती आत्याने ती चिठ्ठी गायब केली. आता मालविका म्हणत असते, यांनीच केलेलं असणार हे कामसुद्धा, यांनीच चिठ्ठीसुद्धा माझी गायब केलेली असणार. का वागताय तुम्ही असं, का इतका खोटारडेपणा करताय, का मला फसवताय, काय मिळतंय हो तुम्हाला हे सगळं अजूनही करून, खरं सांगा ना सगळ्यांना. त्यावर इरावती म्हणत असते, मी फसवते सगळ्यांना? अगं तू खोटारडे आहेस एक नंबरची. तर आता लगेचच ती म्हणत असते, नाही तुम्ही खोटारडे आहात, तुम्ही फसवताय सगळ्यांना, तुम्हाला काहीच वाटत नाही आहे का हे सगळं करून? त्याबरोबर आता आत्या म्हणते, ए हे बघ, बाहेरची तू आहेस या घरात, तू बाहेर ना आली आहेस आणि काहीतरी बरळतेस. मी माझ्या घरातल्यांबद्दल कधीही वाईट विचार करू शकत नाही, कळलं का? तर आता अक्षय म्हणत असतो, अरे काय चाललंय तुमचं, काय लावलंय तुम्ही, मला काही कळतच नाही आता. त्याबरोबर आता तो लगेच मोठ्याने म्हणतो, गप्प बसाल, गप्प बसा दोघींनीही, काहीच कोणी बोलू नका. मालविका म्हणत असते, अक्षय मी खोटं नाही बोलत आहे, मी खरं बोलते. अहो या इरावतीने तुम्हाला आणि रमाला लांब करण्यापासून, एकमेकांपासून तोडण्यापासून खूप जास्त प्रयत्न केलेत. अहो तुम्हाला माहीत नाही आहे ही बाई पक्की कशी आहे ते, मला व्यवस्थित कळून चुकली आहे ही बाई. अहो हिच्यामुळे आजपर्यंत तुम्ही दोघं नवरा बायको लांब आहात, हिच्यामुळे तुमच्या दोघांची वाटाघात झाली. हिने मुद्दाम केलंय सगळं, जाणून बुजून ठरवून. तुम्हाला हे का कळत नाही आहे अक्षय? अहो हिने ठरवून तुम्हाला वेगळं केलं एकमेकांपासून, खरंच सांगते मी. अहो हिचा प्लॅन होता आत्तापर्यंत हा. त्याबरोबर पुढे ती म्हणते, आठवतंय का तुम्हाला आरोहीने पैसे चोरले होते देवापुढचे, ते सुद्धा हिला इरावतीनेच सांगितलं होतं, आठवतंय? मग इरावतीला आठवतं, तिला सांगितलं गेलं होतं की तुझं जर तुझ्या आईवर प्रेम असेल ना तर तू देवापुढचे पैसे चोरून दाखव, बघ जर ती तुला ओरडली नाही ना तर समजायचं तिचं तुझ्यावर प्रेम आहे. मग त्यावेळी आरोहीने पैसे चोरले होते पण रमा अर्थात तिला ओरडली होती. त्यावर पुढे इरावती म्हणते, इतकी नीच आणि खालच्या पातळीची बाई आहे ही. त्यावेळी आरोही काय म्हणाली होती रमाला की तू नको आहेस मला माझ्या आयुष्यात, तू नाही आहेस माझी आई म्हणाली होती ना, हिच्यामुळेच. त्यानंतर त्या गोळ्या ही मला मिक्स करायला लावायची, आठवतंय मी कॉफीत मिक्स केलं होतं काहीतरी तुमच्या, त्यावेळीसुद्धा मला हिनेच सांगितलं होतं कॉफीत तुमच्या गुंगीचं औषध मिक्स करायला. मग अक्षय त्यावेळी विचारत होता की तू शाळेत आरोहीला आणायला का नव्हती गेलीस? त्यावर मग रमा म्हणाली होती की ही शाळेत तर गेली नव्हतीच, पण त्याबरोबर हे बघा तुमच्या कॉफीतसुद्धा काहीतरी मिसळलं आहे जेणेकरून तुम्हाला बेशुद्ध व्हावं.
त्याबरोबर आता त्या ठिकाणी लगेचच तारा येते आणि तारा म्हणत असते, अक्षय मामा ह्या बघ, ह्या कसल्या तरी गोळ्या आलेल्या आहेत. त्यावर सगळे कोणाच्या नावाने विचारतात, त्यावर ती सांगते मालविकाच्या नावाने आल्यात. त्याबरोबर मालविका म्हणते, नाही हो, मी ह्या गोळ्या नाही मागवल्या, ह्या गोळ्या ह्या मागवायच्या आणि ह्या सांगायच्या की ह्याने तुम्हाला एन्झायटी होईल, याने तुमची शुगर वाढेल, BP वाढेल आणि त्याने तुम्ही आणखीन जास्त चिडचिड करायला लागाल. त्यावर आता इरावती म्हणते, हो मागवायची मी ह्या गोळ्या मागवायची. त्यावर हे ऐकून सगळ्यांना खूप मोठा आश्चर्याचा धक्का बसतो. तर इरावती आत्या म्हणते, हो, कारण मला मालविकाने असं सांगितलं होतं की या गोळ्यांनी तुझी एन्झायटी कमी होईल, तुला थकवा कमी येईल, तुझी चिडचिड कमी होईल म्हणून. आणि जेव्हा हे सगळं उलट व्हायचं तेव्हा मी हिला विचारलं, पण हिने मला काय सांगितलं तर त्याचा इफेक्ट व्हायला वेळ लागतो, म्हणून मी शांत राहिले. इरावती मॅडम वाट बघा म्हणाली ही मला. आणि तारा लगेच म्हणते, हो मामा, हिने तुझ्या कॉफीमध्ये गोळा टाकताना मी पण पाहिलं होतं, तेव्हा मी सुद्धा हिला विचारलं होतं, तर मला ही पण म्हणाली होती की हेल्थसाठी चांगला आहे, याच्याने तुझा मामा काम होईल, शांत होईल. पण हे सगळं उलटं घडलं, तुझ्या हेल्थवर असा इफेक्ट होईल असं वाटलं नव्हतं रे आम्हाला. त्याबरोबर आता मालविका म्हणत असते, अहो का अजून खोटं बोलताय तुम्ही, किती खोटं वागाल, सांगून टाका ना खरं सगळ्यांना, नका ना खोटं बोलू एवढं. त्यावर मग आता मालविका ही असं म्हणत असते. त्यावर इरावती आता स्वतःचं थोबाड फोडून घेते आणि म्हणते, माझंच चुकलं, कशाला आणली या रस्त्यावरच्या पोरीला घरात, मला कळत नाही आहे. त्यावर मग मालविका म्हणत असते, अहो किती खोटारडेपणा आहे तुमचा. त्याबरोबर इरावती म्हणते, हो खोटारडी आहेस मी, खोटे बोलले, चुकीचं केलं मी, तुला रस्त्यावरनं घरात आणली, तुला ह्या घरातल्यांबरोबर राहायला दिलं. त्याबरोबर आता शशिकांत मुकादम चिडतात आणि ते म्हणत असतात, आता मला या घरात नक्की काय सुरू आहे ते कोणी सांगणार आहे का, काय चाललं आहे हे सगळं आपल्या घरात. त्याबरोबर मग आता मालविका ही सांगत असते की मी खरं बोलते. त्यावर इरावती म्हणते, एक नंबरची खोटारडी आणि नालायक मुलगी आहेस तू, तू खरं बोलतेस, तू काय सांगतेस, तुला लाज वाटत नाही का आणखीन आणखीन खोटं बोलताना. अक्षय, बाबा चुकलं रे माझं, मी तुझ्या भल्याचा तुझ्या चांगल्याचा विचार करून मला वाटलं तुला जोडीदार मिळेल, आरोहीला आई मिळेल, म्हणून मी हा सर्व अट्टहास केला होता. त्याबरोबर मग मालविका म्हणत असते की खोटं बोलतायत ह्या खरंच. त्यावर अक्षय हा आता म्हणत असतो, पण काय म्हणजे मला काही कळतच नाही आहे की माझ्या आयुष्यात माझ्या घरात हे सगळं काय सुरू आहे. इतक्यात त्या ठिकाणी इन्स्पेक्टर साहेब आलेले असतात. आता इन्स्पेक्टर साहेब आल्याबरोबर अक्षय सगळ्या मुलांना म्हणतो की चला तुम्ही आतमध्ये जा. त्याबरोबर मग पार्थ, तारा, आर्था, आरू सगळेच आतमध्ये जातात. तर आता अक्षय हा पोलिसांना विचारतो की काय झालं साहेब, तुम्ही आज चक्क डायरेक्ट आमच्या घरी कसे काय? त्याबरोबर मग आता इन्स्पेक्टर सांगायला लागतात की अक्षय देवधर यांच्यावरती ज्यांनी हल्ला केला होता त्यांचं नाव समोर आलं. स्वतः साई हे या सगळ्या प्रकरणाची चौकशी करत होते. त्या दरम्यान त्यांना एक CCTV footage मिळालं. फुटेजमध्ये जे गुंड होते त्यांनी नाव सांगितलं. त्याबरोबर मग शशिकांत मुकादम म्हणतात, नाव सांगितलं गुंडांनी, कोणाचं नाव सांगितलं, कोणी केलं होतं हे सगळं? त्यावेळी मग इन्स्पेक्टर म्हणतात मालविका.
मालविकाच्या सांगण्यावरून त्यांनी अक्षय देवधर यांना मारहाण केली असं स्वतः ज्या गुंडांनी अक्षय देवधर यांना मारामार केली त्या गुंडांनीच सांगितलं आहे. त्याबरोबर आता लगेचच इकडे मालविका ही घाबरते, तर आता आत्या ही तिच्याकडे बघायला लागते. तर आता लगेच लेडीज हवालदार मालविकाला म्हणायला लागतात, चला आमच्याबरोबर. तर आता इकडे ही म्हणायला लागते, बापरे का वागलीस गं असं आमच्याबरोबर, काय मिळालं तुला हे सगळं करून, कशासाठी? त्याबरोबर आता मालविका म्हणत असते, इरावती मॅम अहो अजून किती खोटं बोलाल, किती खालच्या थराला जाऊन वागाल, मी काहीही केलेलं नाही आहे, तुम्हाला माहिती आहे. त्याबरोबर इरावती म्हणते, तुला कळत नाही का, सगळे पुरावे सगळ्या साक्षी तुझ्या विरोधात आहेत ते. जर तुला मी हे सगळं केलं हे सिद्ध करायचं असेल ना तर तुला पुरावे आणावे लागतील माझ्या विरोधात सुद्धा हे सगळे. मग आता लगेचच इकडे ती जाते आणि अक्षयला रिक्वेस्ट करण्यासाठी अक्षयचे हात पकडू लागते, पण अक्षय स्वतःचे हात मालविकापासून दूर करतो. मालविका आईआजींचा हात पकडते आणि म्हणत असते, अहो मी खरंच काही नाही केलेलं, मला हे सगळं करून काय मिळणार आहे, मी का खोटं बोलू? अक्षय अहो तुम्ही तरी माझं ऐकून घ्या, ही मालविका खोटं नाही बोलत आहे यावेळी, इरावती एक नंबरची खोटारडी आहे, का वागताय तुम्ही असं? अहो ह्या इरावतीनेच तुम्हाला आणि रमाला एवढी वर्ष दूर ठेवलं आहे, मी खोटं नाही बोलत आहे, हीच जबाबदार आहे तुमच्या सर्व वाटाघातींना. त्याबरोबर इरावती म्हणत असते, अगं बाई अजून किती खोटं बोलशील, किती माझ्या भाच्याच्या मनात माझ्या विरुद्ध विष कालवण्याचा प्रयत्न करशील, हे बघ तू काहीही केलंस ना तरी तू आमच्यात फूट पाडू शकत नाहीस हा. तर मालविका आता विचार करते की मी आता काहीही बोलून उपयोग नाही आहे, कारण आता माझं सगळं समोर आलं आहे, आता मला सरेंडर करण्याशिवाय पर्याय नाही. तर दुसरीकडे आता इरावती तिला म्हणत असते की काय गं किती खोटारडेपणा, मला तर कळतच नाही आहे, इतकं खोटं कोणी कसं काय बोलू शकतं. नाही आता तू इथे राहायचं नाही, इन्स्पेक्टर साहेबाव घेऊन जाईल. त्याबरोबर मालविका ही इरावतीकडे बघतच राहते. म्हणजे इरावती इतकी ड्रामेबाज बाईसुद्धा असू शकते हे सुद्धा कदाचित मालविकाला आजच कळालेलं असतं. तर आता इरावती म्हणत असते, का वागलीस गं असं, सांग ना काय गरज होतं, काय मिळालं तुला हे सगळं करून? मालविका बिचारी विचार करते, मी सरेंडर करते, मी नाही लढू शकत इरावतीसमोर. अक्षय हा लगेचच म्हणतो, सोडून द्या, जाऊ द्या साहेब हिला, मला हिच्याशी काही म्हणजे घेणं देणं नाही आहे, काही कारवाई वगैरे करायची नाही आहे मला हिच्यावर. त्याबरोबर आता इन्स्पेक्टर म्हणतात, नक्की बोलताय का तुम्ही? त्यावर अक्षय म्हणतो, हो. ए बाई तू तू निघ आमच्या घरातनं, आणि हो पुन्हा कधी आमच्या घराकडे बघूसुद्धा नको, कळलं का तुला? चल निघ निघ, आम्हाला साहेब हिच्यावर कारवाई वगैरे करण्यात काही वेळ वगैरे घालवायचा नाही आहे, उगाचच्या उगाच आम्हाला वेळ वाया जाईल असं वाटतंय, कळलं ना, चल गं निघ. त्याबरोबर मग आता लगेचच ती हात जोडते आणि हात जोडून ती अक्षयला म्हणत असते, अक्षय प्लीज मला माफ कर, मी पुन्हा कधीच तुमच्या आयुष्यात नाही येणार, तुझ्या आयुष्यात नाही येणार, रमाला त्रास नाही देणार, खरंच सांगते मी, मी खूप चुकीची वागले खूप, पण तू आणि रमा तुम्ही दोघंच एकमेकासाठी बनले आहात. त्याबरोबर अक्षय लगेचच म्हणतो की घेऊन जाईल, जा इकडनं, चल निघ. त्याबरोबर मग आता पुन्हा एकदा ती हात जोडते, तिच्या डोळ्यात खूप सारे अश्रू दाटून आलेले असतात, पण आज त्यांचा काहीच उपयोग नसतो. मग मालविकाला तिकडनं घेऊन जाण्यात येतं. तर अक्षय हा पश्चाताप करत असतो की बाप रे, म्हणजे हे सगळं माझ्या आयुष्यात माझ्याबरोबर काय घडतंय. तर मालविकाला पोलीस हाताला धरून घेऊन गेल्यावर अक्षय खाली बसतो आणि खाली बसून तो म्हणत असतो, आजी तुला माहिती आहे का, या सर्व वाताघाती रमा माझ्या आयुष्यातून निघून गेल्यानंतर माझ्या आयुष्याच्या व्हायला लागलेल्या आहेत. रमा असेपर्यंत माझ्या आयुष्यात कधीही असं काहीही घडलेलं नव्हतं. रमा नाही आणि बघ काय काय घडतंय. त्याबरोबर मग आता आई आजी ह्या काहीच बोलत नसतात, त्या गप्प बसलेल्या असतात, कारण त्यांनाही काही सुचत नसतं. त्यावेळी मग अक्षय शशिकांत मुकारदमांना म्हणतो, ओ शशिकांत मुकारदम, तुम्ही जे काय सांगाल ना ते सगळं करायला तयार आहे मी, कारण माझ्याकडे दुसरा काही पर्याय नाही आहे. रमाला मला काहीही करून परत आणायचंच आहे. त्याबरोबर शशिकांत मुकारदम म्हणतात, वा बछड्या वा, आज पहिल्यांदा तू माझ्यावरती एवढा विश्वास ठेवलास. आता मी तुझ्याबरोबर उभा आहे ना, बघतो तुझं कोण काय वाईट करतं ते. त्यावर इरावती लगेचच म्हणते, म्हणजे मी? त्याबरोबर आता शशिकांत मुकारदमांनी असं म्हटल्यावर मग आई आजी म्हणत असतात, अरे मग बरोबर आहे, बाप मुलाला वाट नाही दाखवणार तर मग कोण दाखवणार, तुझ्याजवळच येणार ना तू शेवटी. आता रमाला कसं परत आणायचं हे तुम्ही दोघांनी मिळून ठरवा बाबा, काहीही झालं तरी या घरची रमा, या घरची सून परत आलीच पाहिजे. त्याबरोबर मग आता इकडे इरावती तर कधीच शक्य नाही होणार हे हा विचारच करत असते. तर दुसरीकडे शशिकांत मुकारदम सगळ्यांनाच सांगतात की आपण संपूर्ण मुकारदम कुटुंब एक आहोत, त्यामुळे आपण नक्की करून दाखवू. त्यानंतर आता इकडे रमा ही अण्णासाहेबांना म्हणत असते, सॉरी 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 अण्णा, मला उठायला आज खूप लेट झालेला आहे, मला माहिती आहे, पण मला सांगा साई कुठे आहेत? त्यावर अण्णा रमाकडे बघायला लागतात. तर रमा म्हणते, हो ना, सकाळपासून त्यांचा काही मेसेज नाही, काही नाही, कुठे गेलेत काहीच कळलं नाही आहे मला, काय कुठे आहेत ते? त्याबरोबर मग आता अण्णा ब्रेडला बटर लावता लावता रमाला म्हणतात, अगं असं काय करतेस, साई ऑफिसला गेला. हो, तू उठली नव्हतीस ना म्हणून तो ऑफिसला निघून गेला, कळलं का? त्याबरोबर रमा म्हणते, काय ऑफिसला? त्यावर अण्णा म्हणतात, हो ऑफिसला, त्यालाही उठायला उशीर झाला होता, उशीर झाला उशीर झाला, अण्णा निघतोय असं म्हणत तो निघून गेला. त्यावर रमा म्हणते, अहो मला ते विचारायचं होतं हल्लेखोराबद्दल, त्यांनी मला काही सांगितलंच नाही आहे. त्यावर अण्णा म्हणतात, कारण त्याने मला सांगितलं आहे तुला सांगायला. ते मालविका की काही कोणी म्हणून होती ना मुलगी, तिने अक्षयवरती मारेकरी घातले होते, तिनेच त्याला मारायला लोकं पाठवली होती. पण एक आश्चर्य वाटलं मला, आणि ते म्हणजे की अक्षयने त्या मालविकाला सोडून दिलं. त्यावर रमा म्हणते, सोडून दिलं, असेच आहेत ते. त्यावर अण्णा म्हणतात, असेच आहेत ते.
म्हणजे? त्यावर मग रमा सांगू लागते की अक्षय फार काळ कोणावरती राग धरूच शकत नाही, त्यांना नाही येत समोरच्याला फार त्रासात बघताना, त्यामुळे त्यांनी सोडून दिलं तिला. त्याबरोबर अण्णासाहेब म्हणत असतात, रमा मला ना म्हणजे आश्चर्य वाटतंय, खूप चांगला मुलगा आहे हा अक्षय. म्हणजे बघ ना, जी मालविका बाहेरून घरात आली आहे त्यांच्या, त्या मालविकाला त्याने माफ केलं, म्हणजे तिने हल्लेखोर पाठवू नये, पण ज्या रमाने त्याच्यावर एवढी वर्ष प्रेम केलं, त्याच्याबरोबर संसार केला, आजही जिच्यावरती तो म्हणजे ती ज्याच्यावर प्रेम करते त्या रमाला मात्र 7 वर्ष त्याने स्वतःपासून लांब ठेवलं. 7 वर्ष तो त्या रमावर नाराज राहिला. कसं काय ना हे शक्य झालं त्याला? त्याबरोबर रमा म्हणत असते, काय आहे ना अण्णा, आपण आपल्याच माणसांवर राग धरतो नाही, म्हणजे आपल्याला एखाद्या बाहेरच्या माणसाने दुखवलं किंवा काही वाईट बोलला तर आपण फारसा राग धरत नाही, पण आपल्या माणसांनी आपल्याला दुखवलं तर मग मात्र या गोष्टींनी आपल्याला फरक पडतो, आपल्याला त्या गोष्टींचं दुःख जास्त होतं, त्या गोष्टींनी आपण हर्ट होतो, वाईट वाटतं आपल्याला, नाही सहन होत आपल्याला, बरोबर ना? त्याबरोबर मग अण्णा म्हणतात, रमा तुझं आजही अक्षयवर प्रेम आहे का? त्यावर रमा पटकन हो म्हणून जाते. त्यावर अण्णासाहेब तिच्याकडे बघत राहतात. त्यावर ती म्हणते, नाही म्हणजे आता त्या सगळ्याचा काय अर्थ आहे अण्णा? त्याबरोबर अण्णासाहेब हे लगेचच म्हणतात की नाही, तू म्हणालीस आता तेच बरोबर आहे, त्या सगळ्याचा आता काहीच उपयोग नाही आहे. रमाचं आजही मनापासून प्रेम तर फक्त अक्षयवरच आहे, पण अण्णासाहेबांच्या दबावाखाली येऊन रमाने साईबरोबर लग्न करायला होकार दिलेला आहे. रमा मनातल्या मनात विचार अक्षयचाच करते, पण सोबत मात्र प्रत्येक वेळी तिच्या साई आहे. आत्तासुद्धा रमा ही अण्णासाहेबांना अक्षय किती चांगला आहे हेच पटवून देण्याचा प्रयत्न करत असते, पण अण्णासाहेब हे मात्र तिचं काहीच ऐकत नसतात. ते फक्त रमाचं सगळं बोलणं उडवाउडवीवर लावत असतात. त्यानंतर आता इकडे मुकारदम फॅमिली अक्षयच्या स्थळ घेऊन रमाच्या घरी आलेली असते. आता अण्णासाहेब कर्णिक त्या ठिकाणी येतात आणि ते आता आपल्या घरात एवढ्या सगळ्या माणसांना बघतात आणि विचारतात, एक एक मिनटं, तुम्ही सगळेजणं इथे काय करताय आणि मुळात तुम्ही सगळे कोण आहात? त्याबरोबर मग आता लगेचच इकडे शशिकांत मुकारदम म्हणतात, नमस्कार, मी शशिकांत मुकारदम, तुमचं काम काय इकडे? असं आता अण्णासाहेब विचारतात. त्यावेळी मग आता मंगलमावशी सगळ्या मुलांना सांगते, ए मुलांनो हे बघा, हे आहे तुमचं आजोळं. त्याबरोबर लगेच आरोही म्हणते, वा मला तर खूप आवडलं. त्यावर रमा अलगच आरोहीचा चेहरा बघते. त्यानंतर मग आता लगेचच इकडे मंगलमावशी म्हणते, पण थांबा, त्याआधी आपण रमाचा अक्षयरावांसाठी रितसर हात मागूया, त्यांचं व्यवस्थित लग्न होऊ द्या, त्यानंतर मग आपण हे सगळं बघूया. काय थांबा आता. त्याबरोबर आता अण्णासाहेब म्हणत असतात, एक एक मिनटं, काय बोलताय तुम्ही आणि काय बालिशपणा पोरकटपणा लावलाय तुम्ही हा सगळा? तुम्हाला कळतंय का तुम्ही काय आणि कोणाबद्दल बोलताय ते? तुम्ही रमाबद्दल बोलताय, अण्णासाहेब कर्णिक यांच्या मुलीबद्दल, कळलं ना? त्याबरोबर मग आता आई आजी म्हणते, अहो हो अण्णासाहेब, आम्हाला माहिती आहे, तसंही अण्णासाहेब कर्णिक काही देव नाही आहेत ना, माणूसच आहेत. त्याबरोबर आता लगेचच इकडे शशिकांत मुकारदम म्हणतात, माझा मुलगा अक्षय याला तुमची मुलगी रमा खूप आवडली आहे आणि म्हणूनच याचं स्थळ घेऊन आम्ही तुमच्या घरी आलो आहे. त्यावर मग आता लगेच अक्षय हा ओळख सांगतो, हे माझे वडील शशिकांत मुकारदम. त्याबरोबर अण्णासाहेब म्हणतात की नाही ठीक आहे ते सगळं, पण त्यावर रमा म्हणते काय सुरू आहे सगळं? त्यावर अण्णा म्हणतात, असू देत गं, असू देत, जर त्यांना वाटतंय ना की खरोखर बोलणी करून घ्यायला हवी तर एकदा आपण बघून तर बघूया की खरोखर योग्य आहे का अक्षय आमच्या रमाच्या. त्याबरोबर मग इकडे अक्षय हा शशिकांत मुकारदमांकडे बघायला लागतो. शशिकांत मुकारदम म्हणत असतात की नाही, मला माहिती आहे तुम्ही तुमच्या मुलीचं लग्न दुसरीकडे ठरवलं आहे म्हणून, पण त्या मुलापेक्षाही माझा मुलगा चांगला आहे, म्हणजे तोही मुलगा चांगलाच आहे, श्रीमंतही आहे, पण तरीही. त्याबरोबर आता लगेचच आरोही हात जोडून म्हणते, आमची आई आम्हाला परत द्या. त्याबरोबर आर्था म्हणते, आमच्या रमा काकूला परत करावं प्लीज. त्याबरोबर आता लगेचच इकडे मंगलमावशी म्हणायला लागते, आता बघा, आता या एवढ्या सगळ्यांच्या विनंतीला मान द्या आणि प्लीज हो, अक्षय आणि रमाचं लग्न लावून द्या. अहो अक्षय आणि रमाच्या लग्नाची गाठ जरी तुटली असली ना तरीही त्यांच्या मनातल्या गाठी अजूनही सैल झालेल्या नाही आहेत. अक्षय आणि रमा हे कायम एकमेकासाठी होते आणि एकमेकांसाठीच आहेत, कळतंय का तुम्हाला? त्याबरोबर मग आता लगेचच इकडे शशिकांत मुकारदम म्हणायला लागतात, करायची का लग्नाची बोलणी? त्याबरोबर रमा म्हणते, काय सुरू आहे सगळं, मला काही नाही बोलायचं. त्यावर आई आजी रमाकडे येतात आणि रमाला म्हणतात, रमा बाळा अगं खुश नाही आहेस तू इथे, चल ना आपल्या घरी. त्यावर रमा म्हणते, आई आजी मी खुश आहे का नाही हे तुम्ही ठरवू नका प्लीज. त्याबरोबर आई आजी म्हणतात, अगं रमा असं काय बोलतेस, नाही ठीक आहे ठीक आहे, तू म्हणतेस ना मी नाही ठरवायचं तर मी नाही ठरवत, पण कमीत कमी तुझे डोळे बघ. अगं रमा तू खोटं बोललीस ना तरी तुझ्या ह्या डोळ्यांना कधीच खोटं बोलता येत नाही, त्यामुळे काय खरं आणि काय खोटं हे बरोबर मला कळलं आहे. अगं तुझं मन नाही आहे मग का उगाचच्या उगाच तरीही तू या सगळ्या अडकतेस? रमा म्हणते, का कळत नाही आहे तुम्हा सगळ्यांना? मी सांगितलं ना माझं अक्षयवर प्रेम नाही आहे म्हणजे नाही आहे, मला नाही थांबायचं इथे.
तुमच्याबरोबर. प्लीज तुम्ही जा ना, प्लीज जा. त्याबरोबर अक्षय रमाच्या समोर येतो आणि अक्षय आता म्हणायला लागतो, रमा अगं तू काय बोलतेस ते तुझं तुला तरी कळतंय का? का म्हणून तू हे असं काहीतरी विचित्र बोलतेस? प्लीज तू आपल्या घरी परत चल, प्लीज रमा. हे बघ, तू इथे खुश नाही आहेस, आपण आपल्या घरी जास्त खुश राहू शकतो, तुला माहिती आहे ना? मग तरीही का थांबली आहेस इथे? चल ना आपल्या घरी. त्याबरोबर मग आता इकडे शशिकांत मुकादम म्हणत असतात की बघूया आपण लग्नाची बोलणी तर एकदा करूया, काय घडतं ते आपल्याला कळेलच की. मग अण्णासाहेब म्हणतात रमाला, ठीक आहे एवढी तुमची इच्छा आहे तर बोलणी आपण करूया, मग ठरेल आमच्या रमासाठी उजवं कोण आहे, साई का अक्षय. आणि मग अण्णासाहेब म्हणत असतात, रमा, अण्णासाहेब कर्णिकांची एकुलती एक मुलगी या सर्व साम्राज्याची उत्तराधिकारी, आणि तुमचं काय? तुम्हाला महिन्याचा पगार किती? तुम्ही महिन्याला किती पैसे कमवता? साईपेक्षा कमीच कमवता का नाही? मग माझ्या मुलीसाठी रमासाठी साईच सर्वरित्या योग्य आहे ही गोष्ट आता तुमच्या लक्षात आली आहे का? त्यावर मग मात्र आता अक्षयचे डोळे भरून येतात आणि अक्षय गप्प बसतो. तर शशिकांत मुकादम हे सुद्धा आता गप्प बसलेले असतात. तर आता अण्णासाहेब म्हणत असतात, तुमचं वार्षिक उत्पन्न किती? पैशांनी आमच्याबरोबर जुळवून घेण्याची तुमची ऐपत आहे का? तुम्ही रमासाठी योग्य आहे का? फायनान्शियली स्टेबिलिटी आहे का तुमच्याकडे? नाही की नाही? मग माझ्या मुलीसाठी साईपेक्षा योग्य मुलगा तुमचा कसा काय असू शकतो? कळलं ना मला काय म्हणायचं आहे ते? त्याबरोबर आता हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. चला तर मग प्रेक्षकांनो, आजच्या पुरतं इथेच थांबूया. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत या व्हिडिओचा छान पद्धतीने आनंद घेत राहा. मुरांबा मालिका तुम्हाला कशी वाटते हे आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. टाटा, बाय बाय, धन्यवाद. Take care all of you.